नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. Daily wear, casual wear, office wear, functional wear अशा सगळ्या प्रकारच्या आणि सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या साड्यांचे नवनवीन कलेक्शन मी तुमच्यासाठी आपल्या Fashion TV Marathi या चॅनलवर घेऊन येत असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या फॅन्सी जॉर्जेट साडीची एक नवीन डिझाईन पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारच्या प्युअर जॉर्जेट फॅब्रिकच्या जरीची लायनिंग असणाऱ्या फॅन्सी साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर लायनिंग पॅटर्नमध्ये जरीची विविंग केलेली आहे. तसेच या साडीच्या बॉर्डरवर देखील जरीची विविंग केलेली आहे. तसेच ही संपूर्ण साडी प्रिंटेड आहे आणि या साडीसोबत असलेल्या ब्लाऊजवर थ्रेड एम्ब्रॉयडरीचे वर्क, सिक्वेन्सचे वर्क आणि बोरिंगचे वर्क केलेले आहे आणि त्यामुळे या ब्लाऊजला डिझायनर ब्लाऊजचा लुक येतो. या ट्रेंडिंग फॅन्सी साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला ही लेटेस्ट साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर या साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. या साड्या लाईट वेट असल्यामुळे नेसण्यासाठीही कम्फर्टेबल असतात आणि दिसायलाही तितक्याच आकर्षक आणि फॅन्सी लुक देतात. यातील सगळेच कलर खूप आकर्षक आहेत. तसेच सध्या अशा प्रकारच्या लाईट वेट आणि फॅन्सी ब्लाऊज असणाऱ्या साड्यांचा खूप ट्रेंडसुद्धा आहे. जर तुम्हाला जॉर्जेट, शिफॉन अशा फॅब्रिकच्या साड्या नेसायला आवडत असतील तर ही साडी तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.